सांगली व कोल्हापूर शहरात दुचाकी चोरणाऱ्या अट्टल चोरट्यास अटक, 6 लाख रुपये किमतीच्या 12 दुचाकी जप्त. सांगली व कोल्हापूर शहरात दुचाकी चोरणाऱ्या अजय बाळासो पटकारे वय 41, राहणार विचारे माळ कोल्हापूर, मूळ राहणार बेळंकी, तालुका मिरज, जिल्हा सांगली या अट्टल चोरट्यास स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी गजाआड केलं. त्याच्याकडून 6 लाख रुपये किमतीच्या 12 दुचाकी जप्त केल्या.
पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव यांच्या पथकाने कोल्हापुरात ज्या ठिकाणाहून दुचाकी चोरीला गेल्या होत्या तेथील CCTV footage तपासले. यामध्ये अजय पटकारे हा अनेक ठिकाणाहून दुचाकी चोरत असल्याचं उघडकीस आलं. त्यानुसार पटकारे याला पोलिसांनी बेळंकी, जिल्हा सांगली येथील मळ्यातून ताब्यात घेऊन अटक केली. पटकारे याने शहापुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीतून 7, राजारामपुरी हद्दीतून 1, जुना राजवाडा हद्दीतून 2, मिरज शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीतून 2 अशा 12 दुचाकी चोरल्याची कबुली दिली. या दुचाकी पोलिसांनी त्यांच्याकडून जप्त केल्या आहेत. गेल्या 3 ते 4 वर्षापासून पटकारे हा दुचाकी चोरून त्या कर्नाटकमध्ये नेऊन विकत असल्याचं समोर आलं आहे. त्याच्याकडून आणखीन काही गुन्हे उघड होण्याची शक्यता आहे. महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.